वाशिमच्या राजकीय वर्तुळातील आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपाकडून वाशिम नगराध्यक्षपदासाठी अनिल केंद्रे यांना अधिकृत उमेदवारी. अनेक दिवसांपासून वाशिम नगर परिषद अध्यक्षपदासाठी भाजप कोणाला उमेदवारी देणार याची वाशिमच्या राजकीय वर्तुळात प्रचंड उत्सुकता होती. तब्बल अठरा इच्छुकांनी उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न केले होते. मात्र सर्व तर्क आणि वितर्कांना पूर्णविराम देत अखेर भारतीय जनता पक्षाने सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक अनिल केंद्रे यांच्या नावावर आज अधिकृत शिक्कामोर्तब केले. जिल्हा निवडणूक प्रभारी राजू पाटील राजे यांनी ही घोषणा करताच भाजप कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. गेल्या काही दिवसांपासून पक्षांतर्गत चर्चासत्रे, भेटीगाठी आणि इच्छुकांच्या मुलाखती सुरू होत्या. मजबूत जनसंपर्क, सामाजिक क्षेत्रातील काम, सर्वसमावेशक नेतृत्व आणि त्यातील विविध घटकांमध्ये असलेली ओळख या निकषावर केंद्रे यांच्या नावाला वरचष्मा मिळाल्याची माहिती पक्षसूत्राकडून मिळत आहे. भाजपाच्या उमेदवारीनंतर आता निवडणुकीची रणधुमाळी अधिकच रंगतदार झाली असून अनिल केंद्रे हे उद्या हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत.